नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सिद्धरामेश्वर गणपाटील, आधार आयुर्वेद पंचकर्म सेंटर, मंगळवेढा. आधार आयुर्वेद आरोग्य शिक्षणामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण एक विषय चर्चेसाठी घेऊन आलो आहे. आजचा विषय आहे मलावष्टंभ, पोट साफ न होण्यासाठी किंवा मूळव्याधासाठी घरच्या घरी आपण पोट साफ होण्यासाठीचं एक उत्तम चूर्ण असं कसं तयार करू शकतो हे तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला जे काही मूळव्याधाचे, भगंदराचे, पोटाचे विकार, आम्लपित्त हे सगळे जेवढे काही पोटाचे विकार आहेत ते विकार होण्यामागचं महत्त्वाचं कारण असतं की पोट साफ न होणं, मलबद्धता, संडासचे खडे होणे, पोट रोजच्या रोज सकाळी व्यवस्थित लवकरात लवकर न साफ न होणे, कुंथावं लागणे, हे सगळ्या गोष्टी ह्या फक्त पोट साफ न होण्याच्या या तक्रारीमुळे होतात. आपण त्याच्या मूळव्याधासाठी, भगंदरासाठी, आम्लपित्तासाठी, अल्सरसाठी, IBSसाठी वेगवेगळे अनेक उपचार करून घेतो, पण पोट साफ होण्याकडं मात्र अजिबात लक्ष देत नाही. त्यामुळं आपल्याला या आजारामध्ये व्यवस्थित चांगला फरक पडत नाही किंवा गुण येत नाही. तर त्यासाठी तुम्ही एकच काम करा, फक्त मी सांगितलेलं चूर्ण तुम्ही घरी तयार करून तर घ्या, पोटाचे सगळेच्या सगळे आजारांचा सुपडा साफ होऊन जाईल. तर ते चूर्ण कसं तयार करायचं, तर तुमच्या इथं शेजारी एखादं आयुर्वेदिक औषधाचं दुकान असेल, काष्टाौषधीचं, वनौषधीचं दुकान असेल त्या ठिकाणी, किंवा मसाल्याच्या दुकानामध्ये सुद्धा हिरडा मिळतो. हिरडा हे उत्तम विरेचक म्हणून काम करतं, वातानुलोमक म्हणून काम करतं, शरीरातील वात बाहेर काढतं आणि मल बाहेर काढतं, हा मऊ पद्धतीनं बाहेर काढतं. फक्त आता बऱ्याच जण आपला हवामान हिरड्या किंवा इच्छाभेदीच्या किंवा नुसत्या हिरड्याच्या त्रिफळाच्या गोळ्या घेतात. त्याच्यामुळे काय होतं, ते कोरडी पावडर असल्यामुळं तो शरीरामध्ये कळ येते आणि जोरात कळ येऊन संडास होते, त्यामुळे आपल्याला पोट साफ होताना त्रास होतो. तर तो त्रास होऊ नये, चांगल्या पद्धतीचं पोट साफ होण्याचं चूर्ण तयार कसं करावं ते मी सांगतो. आयुर्वेदिक दुकानामध्ये जायचं, हिरडा पाव किलो, अर्धा किलो तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्याबरोबर एरंड तेल घेऊन यायचं. प्युअर एरंड तेलाची, एरंडेल तेल म्हणू शकता तुम्ही किंवा तुम्हाला ज्या भाषेत समजते ते एरंडेल तेल. एरंड तेल आणि हिरडा हे दुकानातून, आयुर्वेदिक दुकानातून घरी घेऊन या. जे ते हिरडे आहेत ते फोडून घ्या, त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घ्या आणि एरंड तेल आपले जे आणलेलं आहे त्याच्यामध्ये तव्यामध्ये किंवा एका कढईमध्ये ते जे काही फोडलेले हिरडे आहेत ते हिरडे अर्धे अर्धे तुकडे केलेले किंवा बारीक बारीक तुकडे केलेले हिरडे तुम्ही ज्या पातेल्यामध्ये, तव्यामध्ये किंवा कढईमध्ये टाका. आणि जसं आपण खरपूस एखादा गरा वगैरे भाजतो, उपीट करण्यासाठी गरा भाजतो, <coughs> सॉरी शेंगदाणे भाजतो, त्या पद्धतीनं ते इतर तेल टाकण्यापेक्षा एरंड तेल टाकायचं आणि त्या एरंड तेलामध्ये तो हिरडा खरपूस असा भाजून घ्यायचा, ओलसरपणा त्याला निर्माण झाला पाहिजे. ते चांगला भाजल्यानंतर काळपट त्याला रंग येईपर्यंत, खरपूस असा वास येईपर्यंत चांगला भाजायचं आणि त्यानंतर खाली उतरून त्याचं चूर्ण करून घ्यायचं. ते चूर्ण होताना सुद्धा खरपूस असं ओलसर असं झालं पाहिजे, पूर्ण कोरडं करायचं नाही. कोरडं केल्यावर पण चांगल्या पद्धतीनं पोट साफ होत नाही, कारण एरंड तेलाचा त्यात वाटा जास्त पाहिजे. कारण एरंड तेल काय करत, फक्त हिरडा घेतला तर तुम्हाला पोटात मुरडा येतो, कळ येतो, त्रास होतो. त्यामुळे तो जर त्रास नाहीसा करायचा असेल, कारण पावडर घेतली तर पावडर ही फक्त आतड्यामधला मल पुढे ढकलते आणि तो कोरडेपणा अजूनच वाढतो आणि खडा जो झालेला असतो तो निघत नाही. एरंड तेल त्याच्यामध्ये टाकलं तर ते काय होतं तर पूर्ण आतड्यामध्ये मऊपणा यायला तयार होतो. आतड्यामध्ये मऊपणा आला, त्याच्याबरोबर हिरडा असतो, त्या दोन्हीमुळं मळ जो साठलेला असतो, चिकट झालेला असतो, आतड्यामध्ये साठून राहिलेला असतो, तो बाहेर कुंतल्याशिवाय निघत नाही. तो जर एरंड तेलामुळे आतडी मऊ झाल्यामुळे वारंवार आपण जर घेत राहिलो रात्री, ते कसं घ्यायचं ते मी सांगतो शेवटी, ते घेत राहिलं तर मऊपणा निर्माण होतो आणि मऊपणामुळे तो मळ सुटून जातो आणि पटकन आपल्या बाहेर पडतो. त्यासाठी गंधर्व हरितकी चूर्ण ह्या नावाने हे आयुर्वेदशास्त्रामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. हे चूर्ण त्रिफळा चूर्णापेक्षा पण अधिक उत्तम रीतीने काम करतं. हे जर तुम्ही घरच्या घरी तयार, बाहेर विकत घ्यायला गेला तर याची किंमत पण जास्त आहे आणि कमी प्रमाणामध्ये हे उपलब्ध होतं, कमी कंपन्या हे तयार करतात. त्यामुळं तुम्ही हे घरच्या घरी हिरडे आणून एरंड तेलामध्ये भाजून त्याचं खरपूस असं ओलसर असं चूर्ण, जसं आपण घरी काळं तिखट करतो तशा पद्धतीचा ओलसरपणा, खरबरीतपणा त्याला पाहिजे. बारीक करताना पण जसं रबर असा राळ राहील, असा मोठा गरा जसा आहे अशा पद्धतीनं ते बारीक करावं. पूर्ण एकदम पिठासारखं पातळ बारीक करायचं आणि मिक्सरमध्येही करू शकता, चेचून बाजू, शक्यतो चेचून वरवट्यामध्ये बारीक केलेलं कधीही चांगलं ते, कारण भाजल्या आणि ओलसर असल्यामुळे ते लगेच बारीक होऊन जातं. तर अशा पद्धतीनं हे जे तयार केलेलं गंधर्व हरितकी चूर्ण जे आहे ते तुम्ही रात्री झोपताना तुमच्या कोट्यानुसार सुरुवातीला अर्धा चमच्यानं सुरुवात करा. अर्धा चमचा बघा रात्री गरम पाण्यामध्ये टाकून घ्या. सकाळी पोट साफ होतंय का नाही बघा, नसेल झालं तर दुसऱ्या दिवशी रात्री झोपताना जेवणानंतर एक चमचा घ्या, एक चमचा नाही झाला 1.5 चमचा, 1.5 चमचा नाही झाला 2 चमचे, असं तुम्ही रोज रात्री तुमच्या कोठ्यानुसार त्याचं प्रमाण तेवढं फक्त ठरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं ह्या हिरड्याबरोबर, हिरडे हे विरेचक म्हणून, हिरडा हा विरेचक म्हणून काम करतोच, पण फक्त हिरडा घेतला, हिरड्याचं चूर्ण घेतलं तर पोटात मुरडा येतो, पोटात कळ येऊन पोट साफ व्हायला त्रास होतो. तेच जर एरंड त्यात मिसळलं तर त्याला तेल आहे, त्यामुळे तेलामुळे चिपचिपीतपणा आपल्या आतड्याला मऊपणा निर्माण होतो आणि काही दिवस घेतल्यानंतर परत आतड्याला मऊपणा आल्यामुळे आपोआप औषध न घेतासुद्धा आपलं पोट साफ व्हायला चांगला मदत होतं, त्याची सवय लागत नाही. म्हणून गंधर्व हरितकी चूर्ण इतर सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि ते तुम्ही तयार करून बघा. त्यात काय तुम्हाला अडचण आली, त्यात करताना काय अडचण आली, घेताना काय अडचण आली तर तुम्हाला कमेंटमध्ये विचारा, मी त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.